मित्रांनो, हल्ली एक गोष्ट सगळीकडे बघायला मिळते आणि ती म्हणजे कासव. मग ते पितळाचा असो किंवा क्रिस्टलचा असो किंवा इतर कुठल्या धातूचा असो, पण असं हे कासव दुकानांच्या काउंटरवर तर हमखास ठेवलेलं दिसतं, ऑफिसेसमध्ये सुद्धा असतं. इतकंच नाही तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारात सुद्धा ठेवलेलं पाहायला मिळतं. अनेकांच्या देवघरात सुद्धा पितळेचं कासव दिसून येतं. पण या कासवाबद्दल ना अनेक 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 गैरसमज आहेत आणि अनेक शंका सुद्धा आहेत. म्हणजे कोणत्या प्रकारचं कासव घरात ठेवावं, वास्तुशास्त्रानुसार ह्या कासवाचं महत्त्व काय, नक्की कुठल्या समस्या असल्यावर कोणत्या प्रकारचं कासव ठेवावं आणि खरंच हे कासव ठेवल्याने काही परिणाम होतो का, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, कासव या प्राण्याला आपल्या धर्मशास्त्रांमध्ये खूप महत्त्व देण्यात आलंय. भगवान श्रीहरी विष्णूंनी सुद्धा कासवाचा अवतार धारण केला होता, कच्छ अवतार. त्याचबरोबर कासव प्रत्येक मंदिरामध्येही बघायला मिळतं आपल्याला. म्हणजेच कासव याला धार्मिक महत्त्व तर आहेच, पण ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्रात सुद्धा या कासवाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि म्हणूनच कासवाची मूर्ती घरात ठेवल्यामुळे समृद्धी आणि ऐश्वर घरात येतं असं म्हटलं जातं. फक्त समृद्धीच नाही तर यश प्राप्ती होण्यासाठी, घरात आनंद येण्यासाठी सुद्धा हे कासव ठेवायला सांगण्याचा सल्ला दिला जातो. कासवाकडे रक्षक म्हणून सुद्धा पाहिलं जातं. म्हणजे तुमच्या ऑफिसच्या किंवा घराच्या दारात तुम्ही ते ठेवलं असेल एंट्रन्सलाच अगदी, किंवा घरात प्रवेश केल्या केल्या समोरच्या टेबलवरच, तर सर्व नकारात्मक ऊर्जेपासून तुमचं रक्षण होतं. एक ढाल म्हणून कासव काम करतं असं वास्तुशास्त्र सांगतं. म्हणूनच प्रवेशद्वारासमोर कासव ठेवल्याने किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर कासव ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेरच राहते आणि सकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये किंवा ऑफिसच्या ठिकाणी प्रवेश होतो. पण हे कासव अनेक प्रकारचं असतं. सुरुवातीला म्हटलं तसं कोणत्या प्रकारचं कासव ठेवायला हवं तर एक एक प्रकार जाणून घेऊ आणि त्या प्रकारचं कासव नक्की कुठल्या दिशेला ठेवायचं आणि त्याचा लाभ याप्रमाणे तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कोणत्या कासवाची गरज आहे. आता सगळ्यात आधी बोलूया धातूच्या कासवाबद्दल. धातूचं कासव म्हणजेच मग ते पितळेचं असू शकतं, सोन्याचं असू शकतं, चांदीचं असू शकतं. असं कुठल्याही धातूचं कासव असेल तर ते कासव तुमच्या देवघरात सुद्धा तुम्ही ठेवू शकता. हे कासव घरात सुखसमृद्धी घेऊन येतच, पण त्याचबरोबर हे कासव तुमच्या घराला संरक्षण सुद्धा देतं. पण असं हे धातूचं कासव नेहमी उत्तर किंवा उत्तर पश्चिम दिशेला मात्र ठेवायला हवं असा नियम आहे. आणि खास करून जर पितळेचं कासव तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही नेहमी पाण्यात ठेवा. त्यामुळे कासवाच्या पायांना ओलावा मिळतो, पाणी रोज बदलणं आवश्यक आहे, त्यामुळे स्वच्छता कायम राहते आणि रोगांपासूनही बचाव होतो. हे कासव तुम्ही मुख्य दरवाजाजवळ सुद्धा ठेवू शकता. मात्र लक्षात ठेवा की त्याचं तोंड घराच्या आत असावं.
जर देवघरात हे कासव ठेवायचं असेल तर कासवाचं तोंड देवघराच्या दिशेने ठेवा, म्हणजे देवांकडे कासवाचं तोंड असावं. कारण वास्तुशास्त्रानुसार तुम्ही ऐकलत की कासव ठेवणं चांगलं असतं, पण कासव नक्की कुठल्या दिशेला ठेवायला हवं, त्या कासवाचं तोंड कुठल्या दिशेला हवं, हे सुद्धा माहीत करून घेऊनच घरात कासव ठेवावं. घरात पितळेचं कासव काय करतं बरं, तर शुभ फल देतं, आनंद उत्साह घेऊन येतं, सकारात्मक ऊर्जा घेऊन येतं, नशिबाची साथ मिळायला लागते आणि सुख समृद्धी घरामध्ये येते. आता बघूया इतर काही कासवांचे जे प्रकार आहेत, म्हणजेच लाकडी कासव. अनेक जणांच्या घरामध्ये लाकडी कासव सुद्धा असतं. वास्तुशास्त्रानुसार पूर्व किंवा आग्नेय कोपऱ्यामध्ये लाकडी कासव ठेवल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या मित्रांचे तसंच कुटुंबातील सदस्यांचं जीवन आनंदाने आणि यशाने भरून जातं. जर तुमच्याकडे लाकडी कासव असेल तर ते तुम्ही पूर्व दिशेला ठेवा किंवा आग्नेय कोपऱ्यात. आग्नेय कोपरा म्हणजेच काय, तर पूर्व आणि दक्षिण यांच्या मधला कोपरा, इथे तुम्ही लाकडी कासव ठेवू शकता. आता अनेकांकडे मादी कासव असतं. मादी कासव म्हणजे कासवाच्या पाठीवर त्याची छोटी छोटी पिल्लं सुद्धा असतात. मग हे धातूमध्ये सुद्धा येतं किंवा क्रिस्टलमध्ये सुद्धा येतं. तर असं हे जे कासव आहे ज्याला मादी कासव म्हणतात, ते तुमच्या कुटुंबामध्ये प्रगती व्हावी, कुटुंबातल्या सगळ्यांचीच, खास करून मुलांची प्रगती व्हावी, कुटुंबात वाद होऊ नयेत यासाठी हे कासव ठेवलं जातं. म्हणजे कुटुंबात सगळ्यांमध्ये प्रेम राहावं यासाठी मादी कासव घरात ठेवण्याचा सल्ला दिला जातो. आता बोलूया त्या कासवाच्या प्रकाराबद्दल जे सगळीकडे बघायला मिळतं, ते म्हणजे क्रिस्टल कासव. क्रिस्टल कासव दुकानांमध्ये तर हमखास दिसून येतं. या कासवामुळे लक्ष्मी कृपा होते, आर्थिक अडथळे दूर होतात, आर्थिक स्थिरता येते, म्हणून दुकानांमध्ये हे कासव आपल्याला जास्त बघायला मिळतं. तुम्ही घरात सुद्धा हे कासव ठेवू शकता, घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरही ठेवू शकता. दिशा मात्र बघायला हवी, कारण वास्तुशास्त्रानुसार हे क्रिस्टल कासव आर्थिक समस्या दूर करण्यासाठी किंवा भगवान कुबेर यांचे आशीर्वाद मिळावे म्हणून ठेवलं जातं, माता लक्ष्मीची कृपा मिळावी म्हणून ठेवलं जातं आणि म्हणून या कासवाची दिशा शक्यतो उत्तर असावी. उत्तर दिशेला हे क्रिस्टल कासव ठेवलं जातं. हे क्रिस्टल कासव तुम्ही तुमच्या कार्यालयात किंवा घरात उत्तर दिशेकडे तोंड करून सुद्धा ठेवू शकता. हे क्रिस्टल कासव तुम्ही पाण्यातही ठेवू शकता, त्यात गुलाबाच्या पाकळ्याही टाकू शकता. फक्त ते पाणी स्वच्छ ठेवणं किंवा त्या पाकळ्या खराब झाल्या असतील तर त्या काढून टाकणं याकडे मात्र लक्ष द्या. बेडरूममध्ये कासवाची मूर्ती ठेवल्याने निद्रानाश दूर होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार कासवाची मूर्ती सकारात्मकतेला आकर्षित करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. मंडळी, फेंगशुई या वास्तुशास्त्राच्या मते बागेत कासवाची मूर्ती ठेवली तर दीर्घायुष्याची प्राप्ती होते. तुमच्या घरात जर छोटीशी बाग असेल किंवा गॅलरीत बाग असेल तर तिथे सुद्धा तुम्ही कासवाची मूर्ती छोटीशी ठेवू शकता. त्यामुळे दीर्घायुष्याची प्राप्ती घरातल्यांना होते. आता हे कासव नक्की कोणत्या दिवशी तुम्ही तुमच्या घरात आणून ठेवू शकता, तर बुधवार त्यासाठी योग्य आहे, गुरुवार योग्य आहे आणि शुक्रवार तर सर्वोत्तम आहे. या 3 दिवसांपैकी कुठल्याही एका दिवशी तुम्ही कासव घरात आणून ठेवू शकता.
जर तुम्हाला करिअरमध्ये प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा हे छोटंसं कासव ठेवू शकता. व्यापारात वाढ व्हावी असं वाटत असेल तर चांदीचं कासवसुद्धा तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये ठेवू शकता. तर मंडळी, आशा आहे सर्व प्रकारच्या कासवांना नक्की कुठल्या दिशेला ठेवायला हवं याबाबतच्या तुमच्या शंकांचं निरसन या व्हिडिओने केलं असेल. पण या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या मनात कासव ठेवण्याबद्दल काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.